नमस्कार मंडळी, माणदेश प्राईममध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आटपाडीमध्ये तिरंगी लढत लागण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि भाजप शिवसेना तसेच तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून ही सौरभ पाटलांनी उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि आज अर्ज माघारी घेण्याची शेवटची तारीख असणार आहे. आज 3 वाजेपर्यंत अर्ज माघारी घेतले जाणार आहेत. आपल्यासोबत सविस्तर बोलण्यासाठी सौरभ पाटील जोडले गेलेले आहेत. मला सांगा, तुम्ही आज आज जी तारीख आहे अर्ज माघारी घेण्याची, अर्ज हा शेवटपर्यंत राहणार आहे, निवडणूक पूर्णपणे ताकदीनं लढणार आहे.
खरं तर मी गेले 2-3 दिवस झालं जनतेत मला फोन येतात, विचारविनिमयासाठी बोलवलं जातं आहे. खऱ्या अर्थाने त्यांच्याकडून एकच प्रतिक्रिया येते, भैया काय जर झालं तर अर्ज काय माघारी घेऊ नका. खऱ्या तर सगळ्या जनतेतनं एकच निरोप आहे, अर्ज माघारी घेऊ नये अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. पण आमचे पक्ष प्रमुख जे ठरवतील ते निर्णय मला मान्य आहे.
एकीकडे कार्यकर्त्यांमध्ये अशी चर्चा होते की सौरभ पाटलाच्या उमेदवारीमुळे शिवसेनेला मोठा धक्का बसू शकतो.
खऱ्या अर्थाने ते असे सांगतात, आमचे काम आहे, काम सांगेल, असे तसे बोलू शकतात. कारण की 10 ते 15 वर्ष झाले त्यांची सत्ता असल्यामुळे त्यांचे ती योग्य आहे बोलणं, पण का माझ्या उमेदवारीमुळे एवढे अक्षय धास्ती असंही आमच्या प्रसारमाध्यमातून किंवा जनतेतून किंवा गोरगरीब आज आम्हाला बोलवून सांगतो उमेदवारी माघार घ्यायची नाही. सगळ्याच समाजातून मला बोलवले जातंय, तुम्ही भैया उमेदवारी करा, खरंच गरज आहे आज तालुक्याला.
मला सांगा, एकीकडं ही जागा ओबीसी बांधवांसाठी आरक्षित केलेली होती, तरी पण तुम्ही कुणबीतून निवडणूक लढताय. मराठा विरुद्ध ओबीसी अशी निवडणूक जाईल वाटतंय?
खरं तर आमची पार्टी किंवा आपला गट कधीच जातपात मानणार नाही. खरं तर तुम्ही ओबीसी समाजातून कुठल्याही समाजाला विचारा, आमच्या घराने कधी जातीचे राजकारण केले का, किंवा जातीत आम्ही कधी इन्व्हॉल्व आहे का? वेळ पडल तिथं आम्ही सगळ्यांसाठी उभा राहिलोय आणि इथून पुढेही उभा राहत राहणार.
तुमच्या उमेदवारीमुळे भाजपला कुठेतरी सॉफ्ट कॉर्नर मिळेल अशीही कार्यकर्त्यांमध्ये चर्चा चालू आहे.
खरं तर आज मला भाजपचे कार्यकर्त्यांचंच मी कालच्यापासून गाठ घेऊन येतोय, कार्यकर्त्यांचंच एवढी इच्छा आहे, एक समाज असा एकवटला गेला आहे की खरंच आम्ही उघड येऊ शकत नाही, पण तुम्हाला आमचा पाठिंबा आणि हे मत तुम्हालाच राहणार, फक्त तुम्ही माघार घेऊ नका. ओबीसी समाजातून हा मेसेज आहे.
काल तुम्ही राजेंद्र अण्णा देशमुख यांचे आशीर्वाद घेण्यासाठी गेला होता, तिथं अण्णा मदतीच्या रूपामध्ये तुम्हाला आशीर्वाद देतील वाटते?
अपेक्षा तर राहील, अण्णा देतील असे वाटते, पण अण्णा एक तालुक्याचे ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे, म्हणून आम्ही अण्णांचा आशीर्वाद घेत राहणार. किती आमचा विरोध असो नसो, आम्ही कायम अण्णांचा आशीर्वाद घेत जाणार, कारण तालुक्याचे एक अस्तित्व आणि एक मोठे व्यक्तिमत्व म्हणून अण्णांना ओळखलं जाते. आणि वयाचा मान राखून एक माझी एक इच्छा आहे, अण्णा, बापसाहेब, अध्यक्ष तेव्हा पडळकर साहेब सुद्धा मला मदत करतील आणि मला त्यांचा आशीर्वाद देतील. ही प्रत्येक जनभावना आहे, ती त्यांना बी योग्य वेळी स्वीकारावीच लागेल.
आज शेवटचा दिवस आहे अर्ज माघारी घेण्याचे. शिवसेनेकडून कुणाचे फोन वगैरे सकाळपासून आलेत का?
शिवसेनेचे कार्यकर्त्यांचे फोन एकच म्हणून येतात, अर्ज माघारी घेऊ नका.
नेत्यांचे कोणाचे फोन आले आहेत का? अध्यक्ष असतील किंवा इतर त्यांच्या पार्टीतले ज्येष्ठ नेते असतील, त्यांचे कोणाचे फोन वगैरे झालेत का?
ते अध्यक्षांचंही काय मला फोन नाहीत, तर ते आमचे पक्षप्रमुखां म्हणजे किंवा आमच्या पार्टीचे नेते आदरणीय आमचे भारत तात्या यांना झाले असतील नसतील ते काय त्यांनाच विचारून बघावे लागेल.
लढणं ठाम आहे.
जनतेचा विश्वास ठाम आहे, लढणं ही ठामच आहे.
तर मंडळी, हे होते सौरभ पाटील, जे तीर्थक्षेत्र विकास आघाडीतून त्यांनी निवडणूक लढण्याचा निर्धार केलेला आहे. आणि या सौरभ पाटलाच्या उमेदवारीने शिवसेना आणि भाजप हे चिंतेत आहेत की सौरभ पाटलांची उमेदवारी नक्की कोणाला फायदेशीर ठरणार आहे आणि कोणाला घातक ठरणार आहे, हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन खलीद जमादारसह दादा स्वाक्ष, माणदेश प्राईम, आटपाडी.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.